साई आर्ट्सच्या गणेश मूर्तींना भारतासह परदेशातही मोठी मागणी असून एक कंटेनर भरून गणेश मूर्ती बँकॉकला पाठवण्यात आल्या आहेत.
यंदाच्या वर्षी सात सप्टेंबर रोजी लाडक्या गणरायाचं आगमन होणार आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाचा जयघोष करत मूर्तिकार बाप्पांच्या सुरेख मूर्ती घडवण्यात व्यस्त असल्याचं चित्र दिसून येतं. नीलमनगर परिसरात असणाऱ्या साई आर्ट्समधील गणेश मूर्तींची रवानगी बँकॉक आणि लंडनला करण्यात येते. घरगुती आकारातील दोन फुटांच्या आकर्षक अशा सुमारे चारशे श्रींच्या सुरेख मूर्ती उत्सवाच्या एक महिना अगोदरच जात आहेत. साई आर्ट्समधील गणेश मूर्तींची सुबकता परदेशातील गणेश भक्तांना देखील आकर्षित करत आहे. मागील वर्षी साई आर्ट्समधील गणेश मूर्तींची मोठ्या प्रमाणात परदेशात मागणी होती. यंदा देखील मोठी मागणी आहे. उच्च दर्जाच्या पॅकिंगच्या माध्यमातून या मूर्ती एक महिना अगोदरच पाठवून दिल्या आहेत. दरम्यान यंदाच्या वर्षी गणेशोत्सवात खंडोबा रूप श्री रामलल्ला, संत तुकाराम महाराज, गजमुख बालगणेश रूपातील गणपती बाप्पा साकारण्यात येत आहेत. मूर्तिकार मधुकर कोक्कुल, बालाजी श्रीराम, अंबादास दोरनाल आणि त्यांचे इतर सहकारी व्यग्र आहेत. यंदा खंडोबा, अयोध्येतील श्री रामलल्ला, देहूचे संत तुकाराम महाराज यांच्या रूपातील आणि वेशभूषेतील श्रींची मूर्ती आकर्षक भासत आहे. मागणीच्या तुलनेत गणेश मूर्ती बनवण्यास बराच कालावधी लागत आहे. वर्षभर गणेश मूर्ती साकारण्याच्या प्रमाणात मागणी वाढत असल्यानं वर्षभर गणेश मूर्ती साकारण्याचं काम चालूच असतं. मात्र गणेशोत्सवाच्या दोन महिने अगोदर बाप्पांची रात्रंदिवस मूर्ती घडवण्यात आणि रंगवण्यातच मूर्तिकार व्यस्त असतात. दरम्यान यंदा जी एस टी आणि कच्च्या मालाच्या दरात वाढ झाल्यानं मूर्ती पंधरा टक्क्यांनी महागल्या असून एक ते चौदा फुटापर्यंत गणेश मूर्ती तयार केल्या जात असून मोठ्या मूर्तींना आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक इथून चांगली मागणी असल्याचं मूर्तिकार मधुकर कोक्कुल यांनी सांगितलं.
श्री साई आर्ट्स करून मधुकर कोकुल बोलतो. तर यंदाच्या वर्षी साधारणपणे नऊ इंचापासून ते आपल्याकडे चौदा फुटापर्यंत मूर्त्या अवेलेबल आहेत. तर चौदा फुटापर्यंत ज्या मूर्त्या आहेत ते परदेशात खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे, पण आपण पहिले प्राधान्य आपल्या भारतामध्येच देतो आहे. तर <clears throat> भारतामध्ये स्पेशली सगळे साऊथ इंडियामध्ये बेंगलोरपासून वेल्लोरपर्यंत खूप मोठा क कस्टमर आहे अवेलेबल. तर ह्या ज्या आता अवेलेबल मूर्त्या आहेत सर्वच्या सर्व हे दक्षिण भारतामध्येच जातात.
आणि परदेशात कोणकोणत्या ठिकाण राहतात, तिथं कशा पद्धतीने मागणी आहे छोट्या मूर्तीला?
परदेशात आपल्याकडे साधारणपणे वर्षभर मागणी आहे.
हं.
साधारणपणे बँकॉक हा दे ह्या देशामध्ये <clears throat> वर्षभर मागणी आपल्या मूर्त्यांना असते. तिकडे कल्चर जे आहे ते हिंदू कल्चर असल्यामुळे साधारण वर्षभर तिकडे काम.
कि हं. किती मूर्त्या पाठवता तुम्ही बँकॉकला?
तिकडे आपण साधारण वर्षाकाठी तीन ते चार कंटेनर जात असतात.
हं.
यावर्षी वेगळे काय का- म्हणजे कुठल्या पद्धतीचे गम- गणेश मूर्ती बनवले यावेळेस?
यावर्षी आपल्या मराठमोळ्या म्हणजे महाराष्ट्राच्या आराध्य दैवत <clears throat> Malhar Malhar मार्तंडाची मागणी साऊथ इंडियामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आपण बघू शकता यंदाच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात मल्हार मार्तंडाच्या रूपाने मूर्त्या आपल्या गणपतीच्या जात आहेत.
रामलल्लाची मूर्ती बनवली का यावेळेस?
हो, रामलल्लाच्या मूर्त्या साडेतीन फुटापर्यंत आहेतच. सा साडेतीन फुटापर्यंत पासून ते दहा फुटापर्यंत रामलल्लाच्या मूर्त्या त्याही दक्षिण भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हं. आणि
या गणेश मूर्तींचं आगाऊ बुकिंग चांगलं असून परदेशातून देखील मागणी आहे. मात्र सोलापुरात मूर्ती कमी पडू नयेत म्हणून जास्त मूर्ती या सोलापूर शहरातच देण्यात येणार आहेत.
यावेळेस म्हणजे किमतीत काय वाढ झाली का आणि त्याचं कारण काय वाढ होण्यामागे?
यावर्षी दहा ते पंधरा टक्केपर्यंत वाढ झालेली आहे. साधारण पी ओ पी आणि पेंटिंगचं मटेरियल हे जी एस टी अंतर्गत आल्यामुळे त्याला पाच ते दहा टक्के वाढ झालेली आहे जी एस टीमध्ये.
आणि आपल्या जे घरगुती गणेश मूर्ती आहे ते कुठं कुठे जातात साई आर्टच्या?
स्पेशली साई आर्टच्या मूर्त्या सोलापुरात तर प्रत्येक भागामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी जातातच, तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जातात आणि दक्षिण भारतात असून ते भोपाळ, मध्य प्रदेश तिकडं खूप खूप मोठी मा मागणी आहे तिकडे.
किती कर्मचारी तुमच्या या साई आर्टमध्ये काम काम म्हणजे गणेश मूर्ती बनवण्याचं काम करतात?
आपल्याकडे वर्षभर साधारण पन्नास मूर्तिकार पन्नास मूर्ती कलाकार ते काम करत असतात. त्यात लेडीज कामगारही तेवढ्याच प्रमाणात त्यांचा हातभार असतो.
आता गणेश उत्सव एक महिनाभरात आलाय, किती काम बाकी आहे आणि आणि किती बुकिंग कसं आहे, कसा प्रतिसाद आहे?
हं. साधारण सोलापूरच्या मूर्तिकारांकडे वर्षभर काम चालूच असतो. तर एटी पर्सेंट काम हो उरकलेलं आहे आणि सगळीकडं पन्नास टक्के माल हा डिलिव्हरी झालेला आहे.
हं. आणि बुकिंग कसं आहे?
कारण इकडून बुकिंग आहे बऱ्यापैकी चांगलाच असतो.